नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक आदिवासी महिलेची भर रस्त्यात प्रसूती आणि त्यानंतर प्रशासनाची धावपळ, ही घटना केवळ धक्कादायकच नाही तर आपल्या आरोग्य व्यवस्थेवर एक मोठा प्रश्नचिन्ह उभा करणारी आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील बोरमडी या गावातील एक आदिवासी महिला आपल्या पतीसोबत कर्जानी उपकेंद्राकडे दुचाकीवरून जात होती. वाटेतच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या आणि भर रस्त्यातच बाळाचा जन्म झाला. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, रस्त्यावरच बाळंतपण झालं. घटनेची माहिती मिळताच जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मिनल करनवाल यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी वैद्यकीय पथकासह संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी स्वतंत्र चौकशी समिती स्थापना करण्याचा आदेश दिले. या समितीला 2 दिवसात अहवाल सादर करायचा आहे आणि दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई केली जाणार. या घटनेच्या पार्श्वभूमीवर कर्जानी उपकेंद्रासाठी स्वतंत्र रुग्णवाहिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी सर्व आवश्यक उपाययोजना राबवण्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिले. सुदैवाने आई आणि बाळ दोघांची प्रकृती चांगली आहे. बाळाचं वजन 2800 ग्राम असून तो पूर्णपणे स्वस्थ आहे. ही घटना आपल्याला एक मोठा प्रश्न विचारायला लावते. आपल्या ग्रामीण आरोग्य सेवा कितपत सक्षम आहेत आणि महिलांचा सुरक्षितता ही केवळ आश्वासनपुरतीच मर्यादित आहे का? आपण सर्वांनी जागरूक राहणं, आवाज उठवणं आणि प्रशासनाकडून उत्तर मागणं अत्यंत गरजेचं. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.